नमस्कार. कर्णाच्या विषयीच्या एकूणच कथा ऐकताना, वाचताना किंवा कर्णावर जे जे काही आत्तापर्यंत लिहिलं गेलं आहे साहित्यिकांच्याकडून, धार्मिक लोकांच्याकडून, ते सगळं बघितल्यावर कर्णाप्रती आपल्या मनामध्ये एक सहानुभूती येऊ लागते. अरे रे, आईने टाकून दिलेलं मूल, अरे रे एक अनाथ मूल, या सगळ्या सहानुभूतीला बघत आपण एकूणच महाभारतामधलं कर्णाचं अस्तित्व समजून घेत असतो. मी आज पुन्हा कर्णावरती बोलतोय कारण कर्ण पूर्ण समजून घेतल्याशिवाय महाभारताच्या कथेत कर्णासोबत जे काही झालंय ना ते समजून घेणं खूप अवघड आहे. म्हणून आधी कर्णाच्या व्यक्तिमत्वाला समजून घेतलं पाहिजे. अनेकांनी कर्णाच्या विषयी खूप छान लिहिलंय. मला वाटतं दाजी पणशीकरांचा त्यातलं सगळ्यात छान पुस्तक आहे ज्या कर्ण कोण होता हे सांगणार. मी या कोणत्याही प्रभावाखाली कर्णाविषयी बोलत नाहीये. म्हणजे माझं व्यक्तिगत कर्णाविषयीचं जे मत आहे हे मी अगदी सांगतोय हा, महाभारतातल्या कोणत्याही ह्याच्यात उल्लेख आहे असं माझं मत नाही आहे. फक्त महाभारतातल्या कथांना वाचल्यानंतर माझं मत जे कर्णाविषयी बनतं ते मी आपल्या समोर मांडणार आहे. एक लक्षात घ्या की कर्णाचा जन्म हा सूर्य आणि कुंतीपासून झालेला आहे. म्हणजे अगदी आपण ढोबळ मानाने गृहीत धरूया आत्ताच्या पद्धतीप्रमाणे लोक आत्ताच्या काळातल्या सगळ्या संज्ञा अगदी पाच सहा हजार वर्षापूर्वी जशाच तशा असाव्यात असं गृहीत धरून वावरत असतात. म्हणजे असं गृहीत धरतात की हे सगळं आत्ता जसं आहे तसं त्यावेळेलाही होतं. म्हणजे युधिष्ठिर आमच्या आत्ताच्या कल्पनेप्रमाणे वागला पाहिजे, कृष्ण आमच्या कल्पनेप्रमाणे वागला पाहिजे, अर्जुन आमच्या कल्पनेप्रमाणे असला पाहिजे. अरे असं नसतं, असं नसतं. त्याला त्या त्या काळानुरूप बघायला पाहिजे. कुंती आणि सूर्याचा पुत्र असलेला कर्ण, जर या सगळ्यामध्ये एक अपराधी कोण असेल तर ती फक्त कुंती, जिनं आपल्या लग्नाआधीच्या मुलाला टाकून दिलं. मला एवढाच प्रश्न विचारायचा आहे, आत्ता कुंतीच्या या कामावर, या कृतीवर आक्षेप घेणाऱ्या माणसांना आता एक प्रश्न विचारायचा आहे. अहो, आत्ता मंदिराच्या पायऱ्यावर, अनाथाश्रमांच्या दारामध्ये, एखाद्या कचरा कुंडीत अशा कितीतरी कुंती आपली मुलं टाकून देत असतात, कितीतरी. त्याच्यावर आपण नाही काय बोलत, कधीच नाही. म्हणजे आत्ताच्या संज्ञा आत्ताही तेच चाललंय ना, तेव्हाही तेच चाललं होतं. मग जर आत्ताचे सगळेच निकष लावायचे असतील तर हे पण लावा ना. कोणती माता स्वीकारेल, स्वीकारणार होती ते नाही स्वीकारलं, स्वीकारायला पाहिजे का? या सगळ्या गप्पा नंतर मारूया, त्याच्यावरती वेगळी चर्चा होऊ शकेल. पण जे आत्ता घडत आहे ते सुद्धा त्यावेळेला घडत होतं, ते कुंतीने केलं होतं. त्यामुळं जो काही रोष, रोख, राग काय असेल ते कुंतीवर असायला पाहिजे.
कुंतीवरचा राग, आपल्या आईवरचा राग कर्णाने सगळ्यावर काढलाय. कर्ण म्हणूनच स्वार्थी ठरतो, खोटारडा ठरतो, माजोरडा ठरतो. म्हणजे कर्णाच्या या व्यक्तिमत्वाच्या गुणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणजे रंगशाळेमध्ये जेव्हा कर्ण उभा आहे आणि हे तरुणा तू तुझा परिचय करून दे असं म्हटल्यावरती, तू तुझा परिचय करून दे असं म्हटल्यावरती होय मी सूतपुत्र आहे हे अभिमानाने सांगायला कर्ण का कचरला होता? अरे तुझ्या जन्मदात्या आईनी तुला नाकारलं होतं आणि त्या सूताने तुला सांभाळलं होतं, सारथ्याच्या सारथ्यानं तुला सांभाळलं होतं. या सारथ्यानी सांभाळल्याचा अभिमान तुझ्या मनामध्ये असायला हवा की त्याच्याविषयीची लाज. ज्यानं तुला आयुष्य दिलं, नवं आयुष्य दिलं, जगणं दिलं, त्याची बाप म्हणून ओळख करून द्यायची लाज कर्णाला वाटत होती. जेव्हा आपल्याच बापाची बाप म्हणून ओळख करून द्यायची लाज वाटते ना, तेव्हा कर्ण माजोरडा ठरतो हे लक्षात घ्या. नाही, मला माझा बाप नाही सांगायचा, मी खूप मोठा आहे, उपजतच मी खूप खूप मोठा आहे, खूप ग्रेट आहे, माझ्यावर जगाने अन्याय केलाय, हे जे काही चित्र निर्माण केलं जात आहे ना, त्या कर्णाला आपल्या बापाची रंगशाळेत आठवण करून द्यायची का लाज वाटावी? ज्याच्या जन्मदात्याला ओळख, जन्मदात्याची ओळख करून द्यायला लाज वाटते, सांभाळकर्त्याची ओळख करून द्यायला लाज वाटते, तो ग्रेट कसा असू शकेल? बरं, हे एकदा नाही घडलेलं. जेव्हा कर्ण परशुरामांच्याकडून विद्यार्जन करण्यासाठी निघाला तेव्हा कर्णानं परशुरामाच्या जवळ खोटं बोलला, खोटारडा ठरला, खोटारडा. त्यानं सांगितलं, होय मी ब्राह्मण पुत्र आहे. कर्णाला आपल्या कुळाची जाण होती का? कोण जन्म दिलाय माहित नव्हतं, सूतपुत्र म्हणून त्याची ओळख होती. जर परशुरामाला मी कुणाचा पुत्र आहे हे माहित नाही, मी सूतपुत्र आहे ही ओळख दिली असती तर परशुरामाने शिकवलं असतं. म्हणजे परशुरामाची अट काय होती? आता ती होती की नव्हती यावर आपण वेगळी चर्चा करूया, उगाच आता त्यावर खल करण्यात अर्थ नाही, त्यावर बरीच भाष्य करता येतील. या कथेतला पार्ट, परशुरामाची अट काय होती? मी क्षत्रियाच्या मुलाला शिकवणार नाही. कर्ण क्षत्रिय होता हे कर्णाला ठाऊक होतं का? अजिबात नाही. कर्ण सूतपुत्र होता, त्यानं परशुरामाला खरी ओळख सांगितली का? नाही. गुरुकडून विद्या मिळवताना खोटं बोलून तो गेला. उघडं पडलं त्या भुंग्याच्या प्रकरणामुळे. परशुरामाच्या मांडीवर झोपले, भुंग्यानं मांडीला चावायला सुरुवात केली, यांची झोप मोडू नये म्हणून यांना मांडी हलवली नाही. परशुरामाला कळलं की एवढा सहनशील बामणाचं पोरग असूच शकत नाही.
म्हणून परशुरामांनी खोटं बोलवून विद्या घेतली म्हणून शाप दिला. माझ्या विद्येचा तुला ऐन वेळेला विसर पडेल असं सांगितलं. इथे कर्ण खोटारडा ठरतो. म्हणजे सांभाळकर्त्याची लाज, त्याच्या जातीची लाज, त्याच्या कामाची लाज, गुरुसोबत खोटं, बघा किती अपराध आहेत. बरं, कुंतीवरती राग समजू शकतो, अर्जुनावरती का राग? आपल्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ असू नये ही कर्णाच्या मनातील भावना त्याला अर्जुनासोबत वैर करायला लावते. अर्जुनासोबत त्याला वैर करायला लागते, अर्जुनाच्या सोबत तो वाईट वागायला लागतो. बरं, नुसता अर्जुनाच्या सोबत वाईट वागतो असं नाही, असूया इतकी, राग इतका की अर्जुनाच्या पत्नीविषयी तो वाईट मत व्यक्त करतो. द्रौपदी पाच नवऱ्याची बायको काय आणि माझा मित्र सहाव्याची झालीस तर काय फरक पडतो, ये दुर्योधनाच्या मांडीवरती बस. इतका अघोरीपणा कर्णाच्या मनामध्ये कुठून येतो? इतका वाईट भावना कशा येऊ शकतात? मग कर्ण वृत्तीनं चांगला होता का हे सुद्धा तपासलं पाहिजे. पुढचं आहे, तो स्वार्थी होता. तो दुर्योधनाच्या सोबत का गेला? कर्णाला हे माहित होतं दुर्योधन वाईट आहे, चूक आहे, माहित होतं ना. म्हणजे सांगतात की त्याला माहित होतं आणि मग त्यानं सांगितलं आणि तरीही तो आपल्याला कोणीतरी सन्मान दिला, आपल्याला कोणीतरी मान दिला म्हणून सोबत गेला. एक राज्याचा तुकडा मिळाला, कोणीतरी त्या काळात बरं मानलं. दुर्योधनालाही एका चांगल्या धनुर्धराची आवश्यकता होती जो अर्जुनाला पराभूत करू शकला असता, म्हणून कर्णाला सोबत घेतलं, त्याला लाभ दिले. या लाभाला बोलणारा स्वार्थी कर्ण होता, स्वार्थी. हा लाभ ज्याला तिकडे मिळाला आहे तशी ऑफर त्याला कृष्णाने दिलेली होती. कृष्णानं सांगितलं होतं की युधिष्ठिर तुला राजा करेल, तुझ्या सेवेत असेल. अर्जुन भीमासारखे बलशाली योद्धे तुला वारं घालायला असतील, तुझ्या सेवेत असतील. तुझे पाय दाबायला नकुल सहदेवासारखे योद्धे असतील, हे लक्षात ठेव. तुला सगळं सुख मिळणार आहे, तू हस्तिनापूरचा सम्राट होऊ शकतोस, इतकं सुख तुला मिळणार आहे, तू फक्त स्वीकार कर. हा दुर्योधनाने करून दिलेल्या लाभामध्ये अडकला. पांडवाच्या म्हणजे सत्याच्या चांगल्या बाजूनी येण्याची वृत्ती सुद्धा कर्णाच्या मध्ये नव्हती. तो असूयेने इतका ग्रासलेला होता की त्याला द्रौपदीच्या विषयी अभद्र विचार मनात येतानाही काही वाटत नव्हतं.
कर्णाला अभिमन्यूला मारण्याच्या डावामध्ये म्हणजे आपल्या भावासोबत तर वाकडं आहेच आहे, भावाच्या बायकोविषयी वाईट आहे, आपल्या पोराविषयी त्याला वाईट वाटतंय. अभिमन्यूचा वध त्यांना कसा केलाय बघा, त्याच्याविषयी त्याला वाईट वाटतंय, त्याच्याविषयी त्याच्या मनात वाईट भावना आहे. या सगळ्या गोष्टी करणारा कर्ण चांगला आहे का याचा विचार करायला हवा. कर्णाच्या नावाने विक्टीम कार्ड खेळणाऱ्यांनी कर्णाच्या या आयुष्यातील घटनांचा विचार करावा आणि महाभारताची कथा पुन्हा पुन्हा ऐकत कर्णाविषयी सहानुभूती निर्माण करणाऱ्यांनी कर्णाच्या याही बाजूचा विचार करावा आणि मग पुढची महाभारताची कथा ऐकावी. या कथेमध्ये किती षडयंत्र रचल्या गेलेली आहेत, काय काय घडलंय हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आणि या सगळ्या षडयंत्राच्या भागामध्ये तो कर्णही सहभागी होता हेही विसरून चालणार नाही. लाक्षागृहाचा प्रसंग असेल, भीमाला मारून टाकण्याचा प्रसंग असेल की अन्य प्रसंग असतील, या सगळ्या प्रसंगात पांडवाचं अहितच चिंतलेलं आहे आणि या सगळ्या डावपेचात कर्ण सहभागी होता हे विसरून चालणार नाही. ते सगळं बघूया पुढच्या कथांच्या मधून. नमस्कार.